पालखी तळ परमेश्वर जगन्नाथ गावडे, कोकनदी व्होळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी हे 17 नंबर पालखी आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. श्री संत बाळूमामा बघा नं.17 कारभारी लहूदादा लेंगरे. या थोड्याच वेळात आता आरती होते. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा.
बालपणी त्यांनी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन चालिला. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती व बाळू तुझ देव रामा, जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांच्या त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देत.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती व वाळो तुझ देव रामा, जय देव जय देव.
दीन दुबंध मामा रक्षित, निभूत मामा संतन घेती, पंचरोगाना
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळो तुझ देव रामा, जय देव जय देव.
पृथ्वी.
कृष्णा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे गोपाला मामा मामा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले. जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. ला बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या देवा घोड्याच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा.
आणायचं होतं. नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, मुळे महाराज नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हलसिद्धनाथा नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, मेंढे माऊले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, विठ्ठल बिरदेव नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, पंढरीनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
महाराज नमस्कार.
बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, मेंढे माऊली नमः शिवाय.
बघ की मला बिनकामात दगड हाणलाय.
मेंढे माऊली नमः शिवाय. वेद गंगे काटाला गारगोटी गावाला मुळे महाराजे, आदमापूर गावात मामांचा मठ आहे, त्यांना लागली घोड्या निवदाची चट आहे, दया तुपान भरल्या ती ताट, आकोळ गावात वाजली गाठ, वेळेच्या वेळी मेंढ्या राखीत, मोरकान्या मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाल हे दोघे बंधू, जेवित होते दैबात लिंबू, जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्तीतून बाळूमामा जेवून गेले. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या देवा घोड्याच्या नावानं. जय बाळूमामा. संत बाळूमामा बघा नं.17 कारभारी लहूदादा लेंगरे. ही आरती झाल्यानंतर बघा हे असं मेंढी माऊली शेतात चरायला निघालेली आहे आता. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.